नमस्कार, R P recipe and vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत सर्दी खोकल्यावर रामबाण उपाय म्हणजे aalyachi vadi. तर त्यासाठी लागणारं सर्व साहित्य आपण पाहून घेऊया.
आलेपाक वडी बनवण्यासाठी आपण इथे पाव किलो आला घेतलेला आहे. आला आपण पूर्णपणे स्वच्छ धुवून त्यावरचं साल काढून घेतलेला आहे. पाव किलो आल्यासाठी पाव किलो साखर घेतलेली आहे. पाच चमचे होईल इतकं साजूक तूप घेतलेलं आहे आणि एक जायफळ घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर जायफळ नसेल तर त्यामध्ये तुम्ही वेलची पूड ॲड केलीत तरीसुद्धा चालेल. तर हे सर्व साहित्य आपलं आलेपाक वडी बनवण्यासाठीचं आहे. तर आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊया. आपण जो काही सर्व आला घेतलेला आहे स्वच्छ धुवून साफ करून, तो आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण त्याची बारीक पेस्ट करून घेणार आहोत. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही बारीक किसून घेतलात तरीसुद्धा चालेल, पण किसेपर्यंत आपला जो किसलेला आला असतो तो पूर्णपणे काळा पडतो, त्यामुळे शक्यतो तुम्हीसुद्धा बारीक पेस्ट करूनच घ्या. आता आपण मिक्सरमध्ये ह्याची बारीक पेस्ट करून घेऊयात. इथे आपली मस्तपैकी अशी आल्याची पेस्ट तयार आहे. ही पहा, अशा प्रकारे आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. हे पहा, एकदम मस्तपैकी अशी पेस्ट झालेली आहे. आल्याची पेस्ट करताना त्यामध्ये थोडासा एक ते दोन चमचे होईल इतकं पाणी टाकायचं, म्हणजे पेस्ट आपली लगेच होते. हे पहा, इथे आपली आता पेस्ट झालेली आहे. ही पेस्ट आपण काढून घेऊयात. आता आपण ही पेस्ट सर्व काढून घेऊयात. हे पहा, पाव किलो आल्याची आपली एवढी पेस्ट झालेली आहे. आता आपण ही पेस्ट मस्तपैकी कढईमध्ये परतवून घेऊयात. इथे आपण गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे आणि आपली इथे कढईसुद्धा गरम झालेली आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत तूप. हे पहा, दोन चमचे आपण इथे तूप घेतलेलं आहे. तूप आपल्याला पूर्णपणे वितळून द्यायचं आहे. हे पहा, आपल्या इथे तूपसुद्धा पूर्णपणे वितळलेलं आहे. त्यामध्ये आपण जी काही आल्याची पेस्ट करून घेतलेली ती मिक्स करून घेऊयात. ही आपण आल्याची पेस्ट घेतलेली ती त्यामध्ये आता मिक्स करून घेणार आहोत. आल्याची पेस्ट आपल्याला तुपामध्ये पूर्णपणे एकजीव करून घ्यायची आहे. आलेपाक वडी म्हणजे सर्दी, खोकला, डोकेदुखी यांच्यावरती रामबाण उपाय आहे. तुमच्या घरात जर लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी तर एकदम बेस्ट. ज्या मुलांना औषधं गोळ्या घ्यायला आवडत नसतील त्यांना आलेपाक वडी करून द्यायची. छोटीशी वडीसुद्धा दिली तरीसुद्धा ते आनंदाने खातील आणि त्यातूनच त्यांचा सर्दी, खोकला आणि डोकेदुखी बंद होऊन जाईल. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. एकदम औषधी आणि इफेक्टिव्ह रेसिपी आहे. आपल्याला तुपामध्ये आल्याची पेस्ट चांगली एकजीव करून घ्यायची आहे.
इथे आपली आल्याची पेस्ट तुपामध्ये पूर्णपणे एकजीव करून झालेली आहे. यामध्ये आपण आता साखर मिक्स करून घेऊयात. आपण इथे ही एक वाटी साखर घेतलेली ती ह्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. एक वाटी म्हणजे पाव किलो आल्यासाठी पाव किलो साखर घेतलेली आहे. आणि आलेपाक वडीसाठी आला घेताना शक्यतो तो जसं मिळेल तसं जो कोवळा आला असतो ना तोच घ्या, जून झालेला नको. कोवळा आला असला की कसा त्याला वाससुद्धा खूप छान येतो आणि त्याचे सालसुद्धा एकदम पातळ असतात. आता आपल्याला ही आल्याची पेस्ट साखरेमध्ये पूर्णपणे मिक्स करून घ्यायची आहे. आल्याची जी पेस्ट असते ती चांगली तुपामध्ये आपण परतवून घेतली ना की मग एक ते दोन महिने आरामात आपल्या आल्याच्या वड्या टिकून जातात. त्यामुळे ती पेस्ट असते ती साखरेमध्ये सुद्धा आणि साखर न टाकता सुद्धा चांगली तुपामध्ये परतवून घ्यायची. जेवढा आपण आल्याची पेस्ट परतवून घेऊ तेवढी आपली आलेपाक वडी खुसखुशीत बनून जाईल. त्यासाठी आल्याची पेस्ट आपल्याला चांगली परतवूनच घ्यायची आहे. आपल्याला आल्याचा पाक पूर्णपणे जाडसर होईपर्यंत एकजीव करून घ्यायचा आहे. साखर टाकल्यामुळे आपला हा जो काही पाक आहे तो थोडाफार नरम झालेला, आता आपल्याला तो पूर्णपणे असा घट्ट होईपर्यंत अलटीपलटी करून घ्यायचा आहे. आपण जो काही पाक बनवलेला आहे त्याला आता थोडाफार जाडसरपणा आलेला आहे, त्यामध्ये आपण जायफळ किसून घेऊयात. आपण इथे हा जायफळ घेतलेला आहे, या छोट्या किसणीमधून आपण तो किसून घेऊयात. त्यामध्ये हे पहा, आपण इथे जायफळ किसून घेतलेला आहे. आता पुन्हा एकदा आपण याला अलटीपलटी करून घेऊयात. हे पहा, इथे आपल्या पाकाला मस्तपैकी असा जाडसरपणा येत आलेला आहे. पूर्णपणे आपल्याला हा पाक जाड करून घ्यायचा आहे. इथे आपला आता पूर्णपणे असा पाक तयार झालेला आहे. हे पहा, आता आपण ह्यामध्ये अजून एक ते दोन चमचा होईल इतकं तूप ॲड करून घेऊयात. हे पहा, इथे आपण हे एक चमचा तूप ॲड करून घेतलेला आहे. आता आपण ह्यामध्ये तूप घेतलेलं आहे ते परत एकदा आपण अलटीपलटी करून घेऊयात. आता आपण हा पाक काढून घेऊयात. हा पहा, इथे आपला मस्तपैकी असा आलेपाक वडीचा पाक तयार आहे. तर आता आपण हा पाक एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आपण इथे एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये आपण तूप घेणार आहोत लावून, म्हणजे आपला पाक आहे तो प्लेटला चिपकणार नाही.
हा तूप आपल्याला पूर्णपणे प्लेटला पसरवून घ्यायचा आहे. आता आपण ह्यामध्ये पाक काढून घेऊयात. ह्यामध्ये आता आपण सर्व पाक काढून घेणार आहोत. एकदम साधी आणि सोपी ही रेसिपी आहे. हा पाक आपल्याला आता सर्व पूर्णपणे पसरवून घ्यायला लागेल. इथे आपला सर्व पाकसुद्धा काढून झालेला आहे. आता तो आपण कालत्याच्या साहाय्यानेच पसरवून घेऊयात. आपण ह्याला आता थोडाफार टॅप करून घेऊयात. पूर्णपणे असं एकदम सपाट आपला पाक प्लेटमध्ये पसरलेला आहे.
पंधरा ते वीस मिनिटासाठी आता हा आपला आलेपाक आहे तो आपण प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तो आता आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायचा आहे. पंधरा ते वीस मिनिटं थंड होण्यासाठी पुरेपूर आहेत. तर आता आपण ह्याला थंड करून घेऊयात. इकडे आपला मस्तपैकी अशा आल्याच्या वड्या करून झालेल्या आहेत आणि एकदम खुटखुटीत असा आलेपाक तयार आहे. लहान मुलांना जर सर्दी खोकला झाला असेल तर त्या ह्यातून फक्त नॉर्मली थोडासा तुकडा दिला तरी त्यांचा सर्दी खोकला दूर होतो. जास्तीत जास्त दोन ते तीन महिने हा आलेपाक टिकतो. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.